आणि समोर तुम्ही बघू शकता आमचं हे घर आहे.
पिकलाय रे, मला वास मारला.
हा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं गाव आणि माझं घर गावचं. चला जाऊया आता डायरेक्ट. तर हे आमचं घराचं एंट्रन्स आहे. तर इथून आता आपण आत जाऊया. आणि समोर तुम्ही बघू शकता आमचं हे घर आहे समोरच. आणि इथे आंब्याची वगैरे झाडं आहेत, जास्वंदीचं फूल आहे. बघा सुंदर असं आमचं हे घर आहे. मधी पूर्ण चारी साईडला झाडं आहेत. आणि इथे आपण आलो, यावर्षी फणससुद्धा लागला आहे. ते बघा हे फणस आहे लागलेले. आपल्यासोबत आर्यन आलाय.
हाय. आता इकडे आंबा झाड बघ, आपण पेटवला झाड आपला.
ये आराध्य लवकर ये. इथून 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 कुठे चालला? इथून
इथे इथे
हा ये इथून, हा गॅपमधून हळू ये. हां, तर आराध्य आला आपल्यासोबत. आराध्य हाय कर. आराध्य आला. आता आम्ही चाललो आहे. अरे वरतून नको जाऊ. तर आम्ही आता इथून चाललो आहे. मस्त 2-3 दिवस पाऊस चालू होता, कंटिन्यू 2-3 दिवस पाऊस चालू होता. आणि आता आम्ही चाललो आहे आंबे बघायला. मे महिन्यात आंबे खायला आलो होतो, पण पावसाने सर्व आंब्यांची वाट लावली. पण बोललो बघून येऊया कशी आंब्यांची अवस्था आहे आता. आता आम्ही जातोय. हे बघा, हे तर खाली पडलेले आंबे आहेत बघा. हे बघा. तर आता आपण आमचा सर्वात मोठा आंबा आहे तिकडे जाऊया. तर हे बघा, हा छोटा झाड आहे आमचा. हे बघा आंबे, आंबे बघत असाल. हे बघा अजून आंबे आहेत झाडाला. हे बघा साईज बघा आंब्याची, मस्त असा आंबा आहे.
पावसाने सर्व आंबे खराब केलेत पावसाने. या झाडांना लागले.
एक पण ना लागलाय, पेटलेला नाही काय हा झाड?
आणि आमचा सर्वात मोठा झाड आहे हा, त्याला ह्या वर्षी काय आंबेच लागले नाही आहेत.
गेल्या वर्षी पेटलेला आहे झाडांना.
खूप म्हणजे तुम्ही बघू शकता खूप खालपर्यंत आंबे लागलेले असतात त्याला, पूर्ण खालपर्यंत आंबे वगैरे असतात. तर गावी पाऊस तर सुरूच आहे बारीक बारीक.
हे पुढच्या वर्षी लागतील आंबे.
आणि इथे आता पुढे आलात तर इकडे आमची विहीर आहे आणि हा सुद्धा आमचा आंब्याचं झाड आहे. व्ह्यू बघा.
गेला होता गेल्या टाइमला.
तर आता आम्ही विहिरीजवळ जातोय. भरली आहे
हा
तर बघूया विहिरीत पाणी केवढं आहे. पावसाच्या पाण्याने बघा केवढी भरलेली आहे विहीर, मस्त विहीर भरली आहे.
स्वच्छ झाली रे आता.
आणि ते बघा ते बेडूक दिसत आहेत एवढे मोठे आहेत बघा, 2 5 बेडूक आहेत. पाऊस परत सुरू झालेला आहे. ते मस्त असे इकडे काजू वगैरे असतात आमचे मस्त. जे आम्ही पाणी वगैरे भरायला यायचो मे महिन्यात तेव्हा मग काजू वगैरे पण काढून जायचो, पण आता काहीच नाही राहिलं आहे. गेल्या वर्षी ह्या टायमाला आम्ही आलो होतो तर काजू वगैरे सर्व होते, आता तर काहीच नाही बघा. पण ह्या वर्षी आमचे रत्नागिरीला जास्त आंबेच लागले नाहीत. आमची जेवढी झाडं होती ना त्यात मोजके 2-3 झाडं लागले आहेत, पण त्या 2-3 झाडं लागले तर आंबे आहेत, पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे की तो पण जळला आहे. तर आता आर्यनचे वगैरे फोटो वगैरे काढूया, मस्त येईल. दे फोन. तर आता बघा आर्यन दे एक पोज.
बाबा तिथे जाऊ नको, तिथे बसले.
झाडाला आलोय.
हे आला आला आला.
आता मिशू आंबे काढेल. मिशू आंबे काढ एक, कुठला पण काढ. मँगो काढ, मँगो
काढशील ना? काढशील? उचलू उचलू.
उचल तिला, उचल.
अय्यो मा, अय्यो मा.
अय्यो मा, इकडे इकडे आंबा हवा इकडे मिशू इकडे. बाप रे, हे लागेल लागेल लागेल.
ठीक लागेल.
आता बघा हाताला ना लावा. आंबे निघले.
दे बाबा, मी पण तोडते.
नको, हातात लागेल सगळं.
लागू दे, लागेल त्यांची हाईट लागू दे.
साईडने काढ, लागेल तुला ते शार्प.
हे ब्लेड आहे, ब्लेड आहे. थांब मी तुला इथून काढून देतो, तू असे काढ. हे घे, इथे ठेवा.
अय्यो, पिकलेला काढला रे दादा.
इथं ठेवा, इथे सगळे इथे जमा करायचे.
पप्पाने पिकलेला काढला.
हा ना, असू दे असू दे.
हे काढून नको ते, राहू दे, राहू दे.
उडेल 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 उडेल. काढायचं नाही तर उडेल ना तर
हा
अंगावर उडेल मग ते.
तुझ्यावरच उडेल.
हळूहळू थांब. मी फणस काढायला आलोय आम्ही.
सगळ्यांनी ट्रायल मारा.
अरे तो बांबू हलतोय.
हलतोय तो कधी बसून याला पडायला तर.
अरे थांबा आणि जरा त्याचं पुढचं लय टाईट असते रे, थांबा जरा.
तरतर.
सरसरतो नाही रे, बांबू आहे ना बांबू.
हा, तो तर तो
त्याचा बॅलन्स होत नाही.
हा दुसरा पान.
पाण्यात पाडतात सगळं.
आता पाहतो.
दे आवाज. ए शंतनू, दे आवाज रे.
आर्यन थांब, आर्यन
ए आर्यन, ए थांब रे आर्यन, काका चढतात, थांब 2 मिनिटं.
नको थांब.
हा हा बरोबर.
काय बरोबर
अरे पण थांबा जरा 2 मिनिटं, बरोबर बोललो.
अरे लगेच पटकन खेचा, कोयती बांधा त्याला, खेचा तो. शंतनू तसा निघायचा नाही तो बांबू आहे ना, चिवट हे झालाय त्याला. काम भारी.
आता नाही तर शराब सुरू.
होय हा हा काका भेटला तर ठीक आहे, नाही तर सोडून द्या विषय. यांना घालू बटाट्याची भाजी आणि त्याच्यात घालू कोलिम, खावा नाही तर काय करा, बोंबील मारा नाही तर. ह्याची पोरगी मला बोलते मला मच्छीच आण, चिकन नको, मच्छीच आण. ए आला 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 आला, पिकलाय हा, कच्चा आहे कच्चा आहे
पडला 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 पडला. हा कच्चा आहे, कच्चा आहे, कच्चा आहे. आवाज आला, कच्चा आहे.
कच्चा आहे कच्चा आहे. नाही रे पिकलाय. हा पिकलाय पिकलाय पण पिकलाय रे, मला वास मारला
हा कच्चा असेल मग.
हा
तुला.
सुंदर करून काय
पिकलाय.
हा काय
मोड मोड. पकडी.
हा मग काय.
हा पिकलाय?
हा
हे तोंडावर जाईल रे.
उतरा चला. याचं वजन होता.
चष्मा नाही घातलेला, चष्मा नव्हता घातला.
रशी आणतोय ना शेडा.
शेंडीत टाक ना मध्ये.
हा तिथे मधोमध
हा त्याला मार.
हा
हा, आणि तिथनं उतरलं खाली, मग नावाचा शामराव पवार नसेल, आप्पाचं नाव घेऊन
की कासार कोण म्हणाले.
सम्या सम्या थांब सम्या, उगत नको, तो करतोय करू दे त्याला.
निघाला.
काय करणार शेडांना?
आला.
आला पोझिशन.
हा शाबास. थांब थांब.
आपण घे, आपण घे.
मांग हो ना जरा, थांब ना.
थांबा जरा.
पणाच पहिला पाहिजे.
कच्चा की पिकलेला आहे? कच्चा आहे काय?
कच्चा आहे.
नाही नाही
थांब, असं ठेवून आता उचललं तू.
अरे मी डाव्याला घाल, डाव्यात घाल तिथे.
हा मध्ये घाल तिथे. हा बरोबर.
हा असा वरती, हा वरती, वर
हा
RRचे प्लेअर आहे.
वर वर वर, अजून वर. आला आला.
आला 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 आला.
नाही नाही, चिकाटलाय त्याला तू फांदे. हा हा ढकल जोरान ढकल, आता लागली असा.
बर.
हा आता खेच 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 खेच.
वर उचल, उचल वर, जोरान उचल, आता वर उचल जोरान.
थांब थांब थांब. नाही नाही नाही, थांब थांब.
ये ये येणार.
घंटा.
हा RRचा प्लेअर
हा आता निघेल तिकडे जा ना.
बरोबर आहे.
हा संजू सॅमसन इथं कुठं आलाय?
राऊंड मार, राऊंड मार तिकडे.
घे.
त्याला घेतला नाही ना.
पडला पडला पण घे घे, फिरव.
संजू सॅमसन.
अजून फिर तिकडे.
घे अजून, घे अजून.
श्यामे श्यामे श्यामे, come to catching position.
अरे A
बा.
आ, ए!
Well in position.
Aryan आ.
Come to catching position. Shamya, come to catching position. एक एक उचला रे, एक एक उचला सगळ्यांना, चला.
अरे फोटो काढे.
घ्या घ्या. वा.
हात दुखायला लागला मला.
अरे असं ठेव.
घरी जाऊन बघूया काय करायचं काय नाही.
हा, चला चला. हाय.
आई, आम्ही गावाला आलो आंबे खायला.
असं मला कळलं.